अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघताना बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर आजचा जो मंगळवार आहे हा विशेष महत्त्वाचा आहे, कारण मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि आज अकरा वाजेपासून अमावस्येचा प्रारंभ सुरू झालेला आहे. उद्या सकाळी साडेआठ वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. बघा, अमावस्या तिथी जी आहे ती माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. म्हणजे मंगळवारी आलेली ही अमावस्या उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या उपायाने अखंड माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. धनाचे जे काही बंद झालेले मार्ग असतील ते मार्ग उघडे होतील. घरामध्ये काही जर कर्जाचा डोंगर असेल तर ते कुठेतरी कमी होईल. घरातील आर्थिक परिस्थिती जी आहे ती कुठेतरी सुधारत जाईल. घरात बरकत यायला सुरुवात होईल आणि तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता आणि जे दारिद्र्य आहे ते समाप्त होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजचा योग पुन्हा लवकर नाहीये. त्यामुळे आजच्या या दिवशी प्रत्येकाने बघा, चैत्र मासातील ही अमावस्या आहे. तर सगळ्यांनाच माहिती असेल की चैत्र महिना हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. माता लक्ष्मीची खास करून आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी हा महिना विशेष महत्त्वाचा असतो. आज योगायोगाने मंगळवार आणि त्यासोबत आलेली ही अमावस्या. तर आजच्या दिवशी तुम्हाला या उपायाने तुमच्या घरामध्ये आर्थिक बरकत येईल. जिथे जिथे म्हणजे असं होतं बघा बऱ्याच वेळा की कामं पूर्ण होतात, सगळं काही होतं, पण पैसाच अडकून राहतो. एखादा व्यक्ती आपल्याकडनं पैसा घेतो, लाख दोन लाख पन्नास हजार, देताना दोन दिवसात देईल असं सांगतो, पण वर्ष निघून जातो पण ते पैसे परत येत नाहीत. असे बंद पैशांचे जे मार्ग बंद झाले होते ते मार्ग खुले होण्यासाठी, तुमचा पैसा पुन्हा तुमच्या मार्गाने परत येण्यासाठी हा उपाय विशेष महत्त्वाचा आहे. आता याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर संध्याकाळच्या सुमारास साडेसहा ते साडेसात किंवा साडेपाचच्या पुढे ते साडेआठच्या मध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक दिवा. घरामध्ये जो कुठला दिवा असेल, पंचधातूचा असेल, तांब्याचा असेल, चांदीचा असेल, कणकेचा असेल किंवा मग अगदी मातीचा मातीची पणती घेतली तरीही चालेल. दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात, जर लाल रंगाची वात असेल कलाव्याची तर आवर्जून ती घाला, नसेल तर साधी कापसाची वात, त्याला कुंकू लावा आणि ही वात लाल करा. अशी एक लाल वात दिव्यात घालायची आहे आणि या दिव्यामध्ये तिळीचं तेल किंवा मग तूप घालायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटंसं प्लेट घ्यायचं आणि त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. याच्यानंतर या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा. तुमच्या घरातील जो उत्तर भाग असेल, उत्तर दिशा असेल, त्या उत्तर दिशेला एक पाट चौरंग असं काहीतरी ठेवायचं आणि त्याच्यावरती बरोबर हा दिवा ठेवून द्यायचा. दिव्याच्या समोर दिवा प्रज्वलित केला की त्याच्यानंतर दिव्याच्या समोर हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. त्याच्यानंतर एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि त्या खोबऱ्याच्या वाटीत एक गुळाचा तुकडा ठेवायचा. ठीक आहे, अख्खी व्यवस्थित जी खोबऱ्याची सुकी वाटी असते ती वाटी घ्यायची, त्याच्यात गुळाचा तुकडा ठेवायचा. उजव्या हातात हा गुळ खोबरा घ्यायचा. माता लक्ष्मीला जी इच्छा तुमची पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत किंवा जी इच्छा माता लक्ष्मीने पूर्ण करावी अशी तुमची इच्छा आहे ती इच्छा तिथे व्यक्त करायची. मोजून सात वेळा महालक्ष्मी अष्टकम नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते, हे सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्यानंतर ही गूळ आणि खोबऱ्याची जी वाटी आहे ती घरातल्या सगळ्या भिंतींना स्पर्श करायची, चारही दिशांना ही वाटी स्पर्श करायची. आपण जिथे पैसा, संपत्ती जे काय आपण ठेवतो म्हणजे आपल्या घरातील कपाटा कपाटामध्ये असणारी आपली तिजोरी, त्या तिजोरीला ही गूळ खोबऱ्याची वाटी स्पर्श करायची. घराचा मुख्य दरवाजा, आपला घराचा मुख्य दरवाजा ही आपली लक्ष्मी असेल, त्या मुख्य दरवाजाला ही वाटी स्पर्श करायची. देवघराला ही वाटी स्पर्श करायची. त्याच्यानंतर ही वाटी आणून त्या दिव्याच्या समोर बरोबर ठेवून द्यायची. ठीक आहे, त्याच्यानंतर एक छोटीशी अजून वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये मोजून अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे. आपल्या घरामध्ये जे अख्ख्या अक्षता असतात हे अकरा अक्षता घ्यायचे. ते अकराचे अकरा तांदळाचे जे दाणे आहेत ना ते हळदीमध्ये मिक्स करून ते पिवळ्या रंगाचे करायचे. हळद लावा आणि हळदीमध्ये मिक्स करून ते अकरा दाणे पिवळ्या रंगाचे करा. या तीन बोटांमध्ये हा तांदळाचा एक दाणा घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीचा किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र जो येत असेल तो मंत्र म्हणायचा. आता कुलदेवी माहिती नसेल किंवा कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर बघा ओम सॉरी आपला जो नवारण मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा मंत्र म्हणू शकतात तुम्ही. हा मंत्र एक वेळा फक्त म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर हा तांदळाचा जो दाणा आहे तो त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा कुलदेवीचं स्मरण करायचं, त्याच्यानंतर पुन्हा इच्छा व्यक्त करत हा तांदळाचा दाणा तिथे अर्पण करायचा. असे एक एक तांदळाचे जे दाणे आहेत ते एक एक तांदळाचे दाणे अभिमंत्रित करायचे. लक्ष्मीचं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करत इच्छा व्यक्त करत तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये सोडून द्यायचे. बघा आजचा दिवस कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मंगळवार आणि त्यात असणारी ही अमावस्या आहे. त्याचबरोबर अक्षदा म्हणजे तांदूळ यांचे उपाय जे आहेत ते कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. हे करून झालं सगळं काही की त्याच्यानंतर काय करायचं, एका छोट्याशा वाटीमध्ये कापूर घ्यायचा, तो कापूर प्रज्वलित करायचा, कापरासोबत एक एक लवंग घालायची आणि याचा जो धूर तयार होईल हा धूर त्या दिव्याला आणि त्या खोबऱ्याच्या वाटीला अर्पण करायचा. अर्पण करत असताना माता लक्ष्मीची तुम्हाला जी आरती येत असेल ती आरती म्हणायची. ठीक आहे, औक्षण करत आरती करत तुम्हाला याचा जो धूर आहे तो खोबऱ्याच्या वाटीला आणि त्याचबरोबर त्या त्याचबरोबर त्या दिव्याला ते अर्पण करायचे. बस इतकंच करायचं. त्याच्यानंतर हा जो दिवा आणि खोबऱ्याची जी वाटी आहे ही अशीच ठेवून द्यायची. रात्रभर आजच्या दिवशी ही अशीच ठेवून द्यायची. उद्याच्या दिवशी उद्याच्या दिवशी ही हा जो दिवा आहे तो दिवा उज विझलेला असेल. आता अगदी सकाळपर्यंत पेटेल इतकंही तेल टाकू नका, रात्रीपर्यंत पेटेल इतकं तेल टाका. उद्याच्या दिवशी हा दिवा तिथून उचलायचा आहे आणि त्याच्यानंतर दिवा घासण्यासाठी घेऊ शकतात. दिव्याच्या समोर ठेवलेली मात्र जी खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खडा आणि त्याच्यामध्ये घातलेल्या ज्या अक्षदा आहेत ह्या तीनही गोष्टी तिथून काढायच्या, एका लाल रंगाच्या फडक्यामध्ये बांधायच्या. फक्त गूळ आणि खोबरा त्या फडक्यात बांधायचं आणि अक्षदा ज्या आहेत ना त्या वेगळ्या लाल रंगाच्या फडक्यात बांधायच्या. दोन पोटल्या तयार होतील, एक अकरा अक्षदांची पोटली तयार होईल आणि एक गुळ खोबऱ्याची पोटली तयार होईल. आता जी अक्षदांची तांदळांची जी पोटली तयार झालेली आहे ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, तुमच्या जवळ तुम्ही ती कॅरी करू शकतात. आणि गूळ आणि खोबऱ्याची जी वाटी आहे ती जी पोटली आहे ती तुम्हाला मात्र तुमच्या एखाद्या स्पेसिफिक ठिकाणी ठेवायची आहे. आणि जेव्हाही तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाल, अगदी जवळ असेल तर तुम्ही लगेच जा, दोन दिवसांनी चार दिवसांनी जेव्हाही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाणार असाल तेव्हा ती गुळ खोबऱ्याची पोटली त्या माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची आणि तिथे जाऊन माता लक्ष्मीच्या चरणांना ती अर्पण करायची. ती तिथेच ठेवायची आणि घरी निघून यायचं. बघा, जेव्हा ती पोटली म्हणजे तुम्ही हे अभिमंत्रित केलेली जी गुळ खोबऱ्याची पोटली जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवाल त्या क्षणी तुमची सेवा सफळ होईल. आणि कुठलीही सेवा सफळ होणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गूळ आणि खोबऱ्याचा उपाय हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा अमावस्या तिथीला तुम्ही हा उपाय कराल, कुलदेवीचं स्मरण कराल, तेव्हा माता लक्ष्मी कुलदेवी ही तुमच्याकडे आकर्षित होईल, तुमच्याकडे प्रसन्न होईल. आणि जेव्हा ती तुमच्याकडे प्रसन्न होईल ना तेव्हा धनाचे मार्ग खुले होतील, धनासंबंधित असणाऱ्या अडचणी दूर होतील, संकट दूर होतील, विघ्न दूर होतील आणि आयुष्यातील सर्व अडथळे जे आहेत ते कुठेतरी निघून जातील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. आवर्जून हा उपाय प्रत्येकाने करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजून एक सांगायचं राहिलं, ती अकरा तांदळांची जी पोटली आहे ही किती दिवस ठेवायची, तर ती अखंड आपल्यासोबत ठेवायची. कधी असं वाटलं पाच सहा महिन्यांनी आता याचा रिझल्ट थोडा कमी वाटतो, त्यावेळेस ते तांदूळ विसर्जित करू शकतात किंवा निर्माल्यात टाकू शकतात. पुन्हा नव्याने हा उपाय करून पुन्हा ते अकरा तांदळांची पोटली तुम्ही स्वतःच्या सोबत ठेवू शकता.